नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे सकाळच्या घाई गडबडीत झटपट तयार होणारा एक वाटी रवा वापरून वरून कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून जाळीदार असा पौष्टिक नाश्ता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी रवा घ्यावा. रवा बारीक किंवा मोठा कोणताही चालेल. आता त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालावे. साधारण अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालावे आणि चमच्याने हे दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी ओतावे. आता इथे आपल्याला एकाच वाटीच्या प्रमाणात सर्व साहित्य घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी घेतलेले आहे. आता पाणी ओतल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. यामध्ये अजिबात गुठळी राहणार नाही. अशा प्रकारे हे व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचे आहे. पहा, अगदी एकसारखे हे बॅटर इथे मी बनवून घेतले आहे. आता हा रवा भिजण्यासाठी झाकून 5 ते 7 मिनिटे ठेवून द्यावा. नंतर 5 ते 7 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि चमच्याने पुन्हा एकदा हे बॅटर व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि अगदी पाव चमचा धने पावडर घालायची आहे. इथे व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. लगेच यामध्ये पाव चमचा आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला 2 ते 3 चमचे कांदा, बारीक चिरलेले गाजराचे काप, बारीक चिरलेली थोडीशी हिरवी मिरची, बारीक चिरलेली थोडीशी काकडी, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालावी आणि चमच्याने हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आपल्या आवडीनुसार आणि घरात उपलब्ध असतील तेवढ्याच फळभाज्या यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता दुसऱ्या एका छोट्या बाउलमध्ये यातील निम्मे मिश्रण काढून घ्यायचे आहे. पहा, इथे मी दुसऱ्या एका बाउलमध्ये यातील निम्मे मिश्रण काढून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इनो घालावा आणि यावर साधारण 1.5 चमचा पाणी हा इनो ॲक्टिवेट करण्यासाठी ओतावे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, इनो सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. इथे हे मिश्रण चांगले एकसारखे मिक्स करून झालेले आहे. आता पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये थोडेसे जिरे आणि थोडेसे पांढरे तीळ घालावेत आणि ते हलकेसे परतू द्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे पूर्ण तव्यामध्ये हे तेल व्यवस्थित पसरून घेतले आहे. आता यामध्ये आपण इनो घातलेले जे बॅटर आहे ते अशा प्रकारे या पॅनमध्ये घालावे आणि चमच्याने अशा प्रकारे एकसारखे करून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवावे आणि मध्यम आचेवर साधारण 2 ते 3 मिनिटे चांगले वाफवून घ्यावे किंवा परतून घ्यावे. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने ते हलकेच अशा प्रकारे पलटून घ्यावे. आता कलत्याच्या साहाय्याने याचे मधोमध साधारण 4 भाग होतील असे अर्धवट काप करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता यावर 1 चमचा तूप सोडावे, म्हणजे या कापामधून तूप आतपर्यंत जाते आणि आतपर्यंत हा नाश्ता व्यवस्थित असा परतला जातो आणि तो खायला देखील अगदी खुसखुशीत लागतो. खालच्या बाजूने 2 मिनिटे चांगले परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे कलत्याने अशा प्रकारे पलटून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे मध्यम ते मोठ्या आचेवर हा नाश्ता छान सोनेरी रंगावर भाजून घ्यावा आणि नंतर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे झटपट तयार होणारा रव्याचा वरून कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून जाळीदार असा पौष्टिक नाश्ता तयार झाला आहे. सॉससोबत सर्व करू शकता. धन्यवाद.